भारताचे दुसरे पंतप्रधान, एक साधा, शांत पण अतिशय निर्णायक नेता म्हणजे लाल बहादूर शास्त्री. त्यांचं आयुष्य म्हणजे देशनिष्ठा, कर्तव्यनिष्ठा आणि प्रामाणिकपणा यांचं एक मूर्तिमंत उदाहरण आणि त्यांच्याच या जीवन प्रवासाबद्दल आजच्या या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत. 2 ऑक्टोबर 1904 रोजी या शास्त्रींचा जन्म झाला आणि लाल बहादूर शास्त्रींचे वडील त्यावेळी प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक होते. मात्र लाल बहादूर ज्यावेळी 1.5 वर्षाचे होते त्याचवेळी त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती ढासळली. मात्र त्या परिस्थितीत सुद्धा त्यांच्या आईने त्यांना महाविद्यालयीनपर्यंत शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन दिले आणि शास्त्रींनी सुद्धा ते शिक्षण पूर्ण केले. शास्त्री वयाच्या 11व्या वर्षाचे असताना बनारसमध्ये हिंदू विद्यापीठाचं कोनशिला समारंभासाठी महात्मा गांधी आलेले होते. त्यांच्या तिथल्या गाजलेल्या भाषणाने शास्त्रीजी फार प्रभावित झाले आणि नंतर त्यांनी गांधींच्या विचाराची पाठ सोडली नाही. त्यामुळे चंपारण्य सत्याग्रह असेल, रौलट कायदा ऍक्ट असेल, जालियनवाला बाग हत्याकांड असेल, या घटनांचे पडसाद शास्त्रींच्या मनामध्ये सुद्धा फार मोठं घर करून गेले. विदेशीवर बहिष्कार, स्वदेशीचा वापर यामध्ये गुंतलेले असताना शास्त्रीजी त्याच्यामध्ये आणखीन कसे गुंतत गेले हे त्यांचे त्यांनाच कळाले नाही. मात्र त्यातून ज्यावेळी बाहेर आले त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करण्याकडे भर दिला आणि काशीच्या विद्यापीठातून त्यांनी शास्त्री ही पदवी घेतली. ही पदवी मिळाल्यानंतर लाल बहादूर यांनी त्यांचं वर्मा नावाचं मूळ आडनाव जे होतं ते कायमचं त्यांच्या नावातून हटवलं आणि आपल्याला मिळालेली पदवीच त्यांनी नावामध्ये जोडली आणि अशा रीतीने ते लाल बहादूर शास्त्री झाले. त्याचबरोबर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, लाला लजपत राय असतील यांच्या सुद्धा विचारांचा फार मोठा प्रभाव लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनावरती पडलेला होता. 1937 मध्ये एका सत्याग्रहाच्या आंदोलनामध्ये ते कारावासात गेले आणि तिथून पुढे ते सक्रिय राजकीय जीवनामध्ये सुद्धा सहभागी व्हायला लागले. पुढे 1951 साली पंडित नेहरूंनी लाल बहादूर शास्त्रींना काँग्रेसच्या सचिवपदी नियुक्त केले. तर 1956 साली पंडित नेहरूंच्याच मंत्रिमंडळामध्ये लाल बहादूर शास्त्री यांनी रेल्वे मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र पुढे एका रेल्वे अपघाताची नैतिक जबाबदारी स्वीकारत त्यांनी रेल्वे मंत्री या पदाचा राजीनामा सुद्धा दिलेला होता. अशा परिस्थितीमध्ये 1962 साली पंडित नेहरू भारताचे पंतप्रधान असताना चीनने भारतावरती आक्रमण केले आणि त्या आक्रमणामध्ये भारतीय सैन्याला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. त्या पराभवाचा आघात पंतप्रधान असलेले पंडित नेहरू यांच्या मनावरती एवढा खोल झाला की त्याचा विचार करत असतानाच 27 मे 1964 रोजी पंडित नेहरूंचा मृत्यू झाला. आता पंडित नेहरूंचा मृत्यू झाल्यानंतर तेव्हाच्या काँग्रेस समोर फार मोठा एक प्रश्न पडला, ते म्हणजे यापुढचे भारताचे पंतप्रधान कोण असणार. आणि त्यामुळे त्यावेळी ज्यावेळी लाल बहादूर शास्त्री यांचं नाव समोर आलं त्यावेळी सर्वांनी एकमताने पाठिंबा दिला आणि लाल बहादूर शास्त्री भारताचे दुसरे पंतप्रधान पडले. पण ज्यावेळी ते भारताचे दुसरे पंतप्रधान बनले त्यावेळी त्यांच्यासमोर एक फार मोठं संकट आवासून उभं होतं, ते म्हणजे खाद्यान्नाचं संकट. म्हणजे काय, तर देशामध्ये अन्नधान्याची टंचाई निर्माण झालेली होती. अशा परिस्थितीमध्ये आर्थिक परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली होती. आर्थिक कठीण परिस्थिती निर्माण झालेली असल्यामुळे आता नेमका काय उपाय करायचा याच्यावरती लाल बहादूर शास्त्री उपाय शोधत होते आणि तो उपाय शोधत असतानाच त्यांच्या लक्षात आलं की हरित क्रांतीची बीज ही कुठेतरी आपल्या कारकिर्दीमध्ये आपण पेरायला सुरू केली पाहिजे. त्याचबरोबर श्वेतक्रांतीची, दुग्ध क्रांतीची सुद्धा बीज ही लाल बहादूर शास्त्री यांच्याच कार्यकाळात पेरली गेली आणि त्याची फळं आजही आपण चाखत आहोत. मात्र हा जो कठीण परिस्थितीचा सामना लाल बहादूर शास्त्रींनी केला त्यावेळी त्यांनी भारतीयांना आवाहन केलेलं होतं की भारतीयांनी आठवड्यातून एक वेळा उपवास करावा आणि त्याचं पालन ते स्वतःही करत होते. भारतात ही सगळी परिस्थिती आकार घेत असताना शेजारचा आपला देश पाकिस्तान याच्यामध्ये मात्र फार वेगळी परिस्थिती निर्माण होत होती. 1954 साली पाकिस्तानला अमेरिकेकडून आधुनिक शस्त्रास्त्र मिळालेली होती. आता या आधुनिक शस्त्रांचा वापर पाकिस्तान कुणावरती करणार हे सांगायला कोणत्या मोठ्या तज्ञाची गरज नाहीये. त्याचबरोबर 1958 साली तेव्हाचा पाकिस्तानचा जो लष्कर प्रमुख होता त्या आयुब खानानं पाकिस्तानमध्ये लष्करी क्रांती घडवून आणली आणि पाकिस्तानचं सरकार उलथवून पाकिस्तानचं नेतृत्व स्वतःच्या ताब्यात घेतलं. तसं तर 1947 पासून म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासूनच पाकिस्तानचा काश्मीरवरती डोळा होता. कोणत्याही प्रकारे काश्मीर पाकिस्तानमध्ये आला पाहिजे यासाठी त्यांचे प्रयत्न चालू होते. आणि हाच आयुब खान ज्यावेळी पाकिस्तानच्या नेतृत्वस्थानी आला त्यावेळी त्याच्या लक्षात आलं की त्यांना असा अंदाज बांधला की 1962च्या युद्धात भारताच्या सैन्याचा जो पराभव झालेला आहे त्या पराभवामुळे भारतीय सैन्याचं मनोबल हे खचलेलं असेल. त्याचबरोबर नेमकं त्याचवेळी भारताच्या पहिल्या पंतप्रधानांचा मृत्यू झालेला होता आणि त्यामुळं दुसरे पंतप्रधान तेवढे कणखर असतील का नाही याबद्दल सुद्धा आयुब खानच्या मनात शंका होती. त्याचबरोबर आपण काश्मीरमधली जर तेव्हाची परिस्थिती बघितली तर त्या परिस्थितीमध्ये काश्मीरमध्ये शेख अब्दुल्ला तुरुंगात होते, काश्मीरमध्ये वारंवार मुख्यमंत्री बदलले जात होते आणि त्यामुळे आयुब खानाला असं वाटलं की अमेरिकेकडून जे आपण आधुनिक शस्त्रास्त्र घेतलेली आहेत त्यांचा भारतावरती वापर करून काश्मीरचा लचका तोडण्याची हीच योग्य वेळ आहे आणि त्यामुळे आयुब खानाने 1965 मध्ये भारतावरती आक्रमण केलं. या आक्रमणाला ज्यावेळी उत्तर देण्याची वेळ आली त्यावेळी लाल बहादूर शास्त्री जे तेव्हाचे भारताचे पंतप्रधान होते त्यांनी भारताच्या लोकसभेमध्ये सांगितलं की भारताच्या सार्वभौमत्वावर कोणताही हल्ला झाला तर त्याचं संरक्षण करण्यास आणि तेवढ्याच ताकदीनं प्रत्युत्तर देण्यास भारताचं सैन्य नेहमी तयार आहे आणि भारतावरती कोणताही परकीय हल्ला हा खपवून घेतला जाणार नाही. त्यानंतर भारतीय सैन्यानं सुद्धा पाकिस्तानच्या सैन्याला प्रत्युत्तर दिलं आणि कोण जिंकलं कोण हरलं या फंदात पडण्यापेक्षा ज्यावेळी युद्ध समाप्तीकडे आलेलं होतं त्यावेळी मात्र भारतीय सैन्यानं पाकिस्तानकडून जवळपास 780 चौरस किलोमीटरचा प्रदेश जिंकलेला होता, तर पाकिस्ताननं मात्र भारताचा केवळ 128 चौरस किलोमीटरचा प्रदेश जिंकलेला होता. मात्र आंतरराष्ट्रीय दबाव हा दोन्ही राष्ट्रांवरती वाढायला लागला आणि त्यामुळं 23 सप्टेंबर रोजी दोन्ही देशांच्या संमतीने युद्धबंदी ही जाहीर केली गेली. सोव्हिएत रशियाचे तेव्हाचे प्रमुख कोसिजिन यांच्या मध्यस्थीने 10 जानेवारी 1966ला दोन्ही देशांमध्ये एक सामंजस्य करार करण्यात आला आणि त्या कराराच्या अनुषंगाने दोन्ही देशांनी आपापल्या सेना युद्धबंदी रेषेमागे घ्याव्यात यावरती संगनमत झालं. मात्र हा करार झाल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये रहस्यमयरित्या 11 जानेवारी 1966ला लाल बहादूर शास्त्री यांचा ताश्कंदमध्येच मृत्यू झाला आणि त्यांच्यावरती विषप्रयोग झाला असा एक आरोप करण्यात येतो. मात्र त्यांच्यावरती नेमकं काय झालं याच्याबद्दल कोणतीही माहिती आपल्याला मिळत नाही आणि लाल बहादूर शास्त्री यांचा मृत्यू कसा झाला हे आज सुद्धा एक रहस्यच बनून राहिलेलं आहे. मात्र त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी भारत सरकारने 1966 साली त्यांना भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्याचं ठरवलं आणि अशा प्रकारे मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळवणारे लाल बहादूर शास्त्री हे पहिले व्यक्ती ठरले. त्याचबरोबर आपल्याला प्रश्न पडतो की ताश्कंद हा प्रदेश सध्या कोणत्या देशात आहे? तर ताश्कंदचा प्रदेश सध्या उझबेकिस्तानात आहे. अशा रीतीने शास्त्रींच्या जीवनाचा हा फार मोठा धडा आपल्याला मिळाला की कोणतीही परिस्थिती असेल तरी तिथं मागं हटायचं नसतं, आपण पुढंच चालत राहायचं असतं आणि कोणतंही आव्हान समोर आलं तर त्याला तोंड द्यायचं असतं. जर आपण तोंड देण्याचं धारिष्ट दाखवलं तर त्याच्यामध्ये विजय हा नेहमीच आपला होत असतो. Thank you.